आमच्या बेलापूर गावामध्ये दोन स्त्रियांचा खून झाला होता. याचीच भीती माझ्या मनातही असते की माझ्या आईबद्दल सुद्धा असं काही होईल का?
बेस ऑफ the statement करू नये आणि आता जर केलंच आहे तर त्यांनी माफी मागावी.
माझं नाव ऋग्वेदा भास्कर भिसे आहे. मी रेखा भास्कर भिसे आणि भास्कर रमाजी भिसे यांची मुलगी आहे. तर साधारण 6-7 वर्षापासून माझी आई आणि मी आणि माझा भाऊ धन्वेश हे आम्ही दोघंही आई बापापासून लांब असून आमच्या शिक्षणाचा काहीही खर्च ते करत नसल्याने आम्हाला मानसिक त्रास, तणाव आणि शिवीगाळ करतात रोडने येता जाता. माझ्या मावशींनाही त्रास होतो त्यांचा. प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांची शिवीगाळ असते, मारहाण, धमक्या देणे असे कृत्य ते करत असतात. माझी आई शेती कामाला मोलमजुराने जात असते, त्याही मालकांना शिवीगाळ ते करत असतात आणि याचा आमच्यावरती अत्यंत वाईट परिणाम होतो. त्यात मी माझी आत्ता 11वी 12वी पास होऊन मी डिग्रीच्या ॲडमिशनसाठी करत आहे. आत्तापर्यंतचा सगळं शिक्षणाचा खर्च माझ्या आई रेखा भास्कर भिसे हिने उचललेला आहे. त्यात ती मोलमजुरीने मालका शेजार कामाला गेली व कोणाच्याही शेतात गेली तरी तिला शिवीगाळ केली जाते. तिथे तिचा अपमान होतो आणि भर चौकातही तिला काही ना काही शिवीगाळ केली जातात. मागील काही खंडापूर्वी आमच्या बेलापूर गावामध्ये दोन स्त्रियांचा खून झाला होता. याचीच भीती माझ्या मनातही असते की माझ्या आईबद्दल सुद्धा असं काही होईल का, तिला काही त्रास होईल का, माझ्या कुटुंबावर, माझ्या मामावर, मावशीवर यांनाही खूप त्रास होतो यांचा. आणि भास्कर भिसे हे सदा सदा रोडवर येत असताना, रोडने जाताना माझ्या आईंना, मावशीला, मामाला आणि आजीला यांना शिवीगाळ करत असतात, शाप शिव्या देत असतात. यांचाही आम्हाला त्रास होतो. तरी मी विनंती करते पोलिसांना की त्यांनी याच्यावर अंमलबजावणी करणे व त्यांचा काही निकाल असेल तो त्यांनी द्यावा, त्यांनी याच्यावर इन्क्वायरी करणे, हेच माझं म्हणणं आहे. हे मी तुमच्यासमोर मांडते.
नमस्कार, मी मिथुन सुतार आणि ही माझी पत्नी रेश्मा. मी पुण्यामध्ये राहतो आणि तिथे जॉब करतो. माझं सासर हे बेलापूर आहे. काही दिवसापूर्वीच मी एक मीडियाची एक न्यूज क्लिप पाहिली, ज्यामध्ये माझे साडू, माझ्या मिसेसच्या बहिणीचे हजबंड, त्यांनी काही असे स्टेटमेंट दिले होते मीडियाला, ज्यामध्ये असं दिसत होतं की त्यांनी असं सांगितलं गेलं, त्यांनी दुनियेला असं सांगितलं की म्हणजे माझी वाईफ वगैरे आम्ही कोणी सोबत राहत नाही आहोत. माझं लग्न झालं आहे 9 वर्षापूर्वी, पण आम्ही सोबत राहतो आहे आणि मागचे 9 वर्ष आम्ही सुखाने सुद्धा आहोत. आणि हे चुकीच्या टाईपचे असे स्टेटमेंट बाकी दुनियेला असं दाखवून मला माहिती नाही ते काय अचीव नक्की करण्याचा प्रयत्न करतायत, पण हे खोटे आहेत एवढं मी सांगू इच्छितो.
आता तुमच्यावर जे आरोप झालेले आहेत, मग आता त्या सदर व्यक्तीनं आरोप केली, तुमची व्यक्तिगत बदनामी केली, तर मग तुमच्या काय अपेक्षा आहेत?
आमच्या अपेक्षा तर खरं सांगायचं झालं तर त्यांनी अशी बेजबाबदार स्टेटमेंट करू नये आणि आता जर केलंच आहे तर त्यांनी माफी मागावी आणि त्याच मीडियासमोर येऊन माफी मागावी ज्यांच्यासमोर त्यांनी हे स्टेटमेंट इश्यू केलं. आणि पुन्हा अशा टाईपचे जर स्टेटमेंट इश्यू होणार असतील तर कायदेशीर कारवाई नक्की केली जाईल त्यांच्यावरही, कारण त्यांच्यामुळं आम्हाला बदनाम व्हायचं नाही आहे. आम्ही सोबत राहतोय, आम्ही सुखात आहोत आणि अशा टाईपच्या स्टेटमेंटमुळं जर आमच्या बाबतीत अशा टाईपचं एक नॅरेटिव्ह जर असं सेट केला जात असेल तर ते आमच्यासाठी डेफिनेटली चांगलं नाही आहे आणि ते आम्ही सहनही करू शकत नाही आहे. ॲडिशनली सांगायचं झालं तर राहिली गोष्ट आमच्या संबंधांबद्दल, म्हणजे मी पर्टिक्युलरली माझं सांगू शकतो. माझं माझ्या सासरी येणं जाणं असतं आणि माझ्या सासरी म्हणजे लिटरली कोणाशी माझा काही वाद विवाद काही नाही आहे. मी अगदी हक्काने माझ्या सासरी येऊ शकतो. माझे मेवणे म्हणा किंवा माझे साडू म्हणा, दुसरे मोठे साडू यांच्यासोबतही कुठल्या प्रकारचा काही वाद नाही आहे.